मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2025 इयत्ता 10वीसाठी सामाजिकशास्त्र भाग 2 म्हणजेच भूगोल या विषयाची संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नपेढी म्हणजेच क्वेश्चन बँक बघणार आहोत. मित्रांनो, ही क्वेश्चन बँक आहे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आणि यामध्ये आपल्याला संपूर्ण प्रकरणावर आधारित प्रश्न कोणत्या प्रकारचे असू शकतात आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेला उद्याच्या येऊ शकतात यासंबंधीची सर्व कल्पना तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर येऊन जाईल आणि या पेपरमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नक्की मिळतील. चला तर मग पाहूया क्वेश्चन बँक. ही क्वेश्चन बँक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेली आहे. चला तर मग पाहूया भूगोल. ही जी क्वेश्चन बँक आहे हे फक्त विद्यार्थ्यांना प्रश्न प्रकारांचा सराव करून देण्यासाठीच आहे. सदर प्रश्न प्रकारातील प्रश्नसंचातील प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत येतीलच असे नाही, याची नोंद घ्यावी. शक्यता आहे, बोर्डाच्या परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहेच, परंतु येतीलच असे हमखास असे सांगता येणार नाही, असं त्यांचं विधान आहे. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला आहे, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करायचे. त्याच्यामध्ये ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः हे चार पर्याय आहेत. दलदलीचे आहे, मानवी वस्तीस प्रतिकूल आहे, सुपीक आहे, अनवर्षणग्रस्त आहे. यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा आहे, क्षेत्रभेटीसाठी उपयुक्त साहित्य नाही. हे खालीलपैकी कोणते उपयुक्त साहित्य नाही. त्यानंतर ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने व्यवसायावर अवलंबून आहे. हे पर्याय, यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडून हे वाक्य पूर्ण करायचं आहे. तर अशा स्वरूपाचे हे पर्याय आहेत आणि त्यांची ते विधान आहेत. दोन्ही देशातील राजवट या प्रकारची आहे. मित्रांनो, या पूर्ण प्रश्नांचा आपल्याला सराव करावा लागेल.
प्रश्नाचे स्वरूप या ठिकाणी तुमच्या लक्षात येणार आहे आणि त्यावरून तुम्हाला त्याचं उत्तर निश्चित असं कोणतं ते देता येईल. अचूक गट ओळखा हा प्रश्न पहिला अ मध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न असतील. प्रश्न पहिल्यामध्येच विचारला जाणारा दुसरा प्रश्न आहे, म्हणजे उपप्रश्न, अचूक सहसंबंध ओळखा व साखळी बनवा. अचूक सहसंबंध ओळखा व साखळी बनवा, अशा प्रकारचे स्वरूप, अशा स्वरूपाचे प्रश्न आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे वेगळा गट ओळखा. वेगळा गट कोणता ते ओळखायचं आहे. जोड्या जुळवा हा एक प्रकार आहे प्रश्न दुसऱ्यामध्ये. प्रश्न दुसऱ्यामध्ये येणारा हा प्रश्न आहे मित्रांनो, योग्य जोड्या जुळवा. विधानांचा योग्य क्रम लावा. खालील प्रश्नाची उत्तरे सूचनेप्रमाणे द्या. यामध्ये पहिला सूचना आहे विधानांचा योग्य क्रम लावा. त्यानंतर आहे क्षेत्रभेटीची तयारी, याच्यामध्ये हे योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला. वेगळा घटक ओळखा. वनस्पती, भारतीय वनस्पती. ब्राझीलच्या या नद्या उत्तरवाहिनी आहेत. हे गट ओळखायचे आहे आपल्याला. खालीलपैकी कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवितो? याच्यासाठी हे आकृती आहेत. प्रश्न तिसरा आहे फरक स्पष्ट करा.
त्याच्यामध्ये येणारे हे उपप्रश्न आहेत. प्रश्न तिसऱ्यामध्येच खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा, हा एक प्रश्न आहे. हे एवढ्या विधानांची तयारी करून घ्यायचं, यापैकीच एक दोन विधान नक्की येणार. प्रश्न तिसरा याच्यामध्येच आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. मित्रांनो, या अगोदर आपण इतिहास व राज्यशास्त्र हा पेपर दिला होता आणि त्यापैकीच बरेचसे प्रश्न आजच्या पेपरमध्ये विचारले गेले होते. म्हणून मला असं निश्चित सांगता येईल तुम्हाला की यामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा सराव करा. प्रश्न तिसरा आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये टिपा लिहा. या सर्व टिपा नजरेआडून घालायच्या. प्रश्न तिसरा आहे, विधानावरून प्रकार ओळखा. हे जे विधानं दिलेली आहेत त्या विधानावरून प्रकार ओळखायचे. प्रश्न तिसऱ्यामध्येच आहे, खालील प्रदेश कोष्टकात योग्य ठिकाणी लिहा. हे प्रदेशाची नावे आहेत. 4 अ, भारताच्या नकाशा आराखड्यात माहिती भरा व सूची तयार करा. ही माहिती भरायची. सिक्कीम, नर्मदा नदी, शीत वाळवंट, एक सिंगी गेंडा, दक्षिण भारतातील लोकसंख्येची जास्त घनता असलेले राज्य आणि मुंबई प्रमुख बंदर. ब्राझीलच्या नकाशाचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 4. हा नकाशा आहे, याचं वाचन करायचं आणि या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची. अतिशय सोपा भाग असतो नकाशा वाचन, हे प्रत्येकाला जमतेच.
नकाशा वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे मित्रांनो, भौगोलिक कारणे लिहा. भौगोलिक कारणे लिहा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याचे जरा सविस्तर असे उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. व्यवस्थित याचं तयारी करून घ्या. प्रश्न सहावा, खालील सांख्यिकीय माहितीच्या आधारे रेषालेख तयार करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. रेषालेख तयार करायचा आहे आणि या प्रश्नाची उत्तरे लिहायची आहे. हा सुद्धा तोच प्रकार आहे. खालील आलेखाचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा एक आलेख दिलेला आहे, भारतीय वय आणि लिंग यांचा हा मनोरा आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की येतील. भारत नागरीकरणाचा कल. खालील आलेखाचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहायचे. हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तरे वरील आलेखाचे वाचन करून आपल्याला देता येईल. प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणते तीन लिहायचे आपल्याला. हा व्हिडिओ प्रसारित करण्याचा उद्देश प्रश्न प्रकार आणि प्रश्नांचा सराव हे व्हावा म्हणून करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा उद्याचा संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नसंच आहे. या सर्व प्रश्नांचा व्यवस्थित सराव करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण घ्या, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.